ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हुंड्यात कार दिली नाही म्हणून सासरच्यांकडून अमानुष छळ सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उल्हासनगर शहरात समोर आलाय. एवढंच नाही तर बहिणीच्या मध्यस्थी असलेल्या भावाला देखील मारहाण झाली आहे. हा संपूर्ण प्रकार हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. एक वर्षापूर्वी कॅम्प नंबर 5 परिसरात ज्योती हिचा विवाह वाल्मिकी कुटुंबात झाला. लग्नावेळी ज्योती यांच्या कुटुंबियांनी हुंड्यासाठी लागणारे सर्व साहित्य भेट दिले, परंतु कार देता आली नाही. त्याविषयी वारंवार ज्योती हिचा सासरच्यांकडून छळ केला जातोय. आज ज्योती हिचा भाऊ उल्हासनगर या ठिकाणी बहिणीला घेण्यासाठी आला असता ज्योतीच्या सासरच्यांनी त्याला बेदम मारहाण केली आहे. सध्या ज्योतीच्या भावावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून सासरच्यांवर कारवाईची मागणी केली जाते.
मेरे मायके वाले मुझे लेने आए थे। मैं अंदर रूम में थी, एकदम से झगड़े की आवाज़ हुई तो फिर मैं गई बाहर तो हाथापाई हो रही थी। मेरे भाई को मेरे ससुर जी ने मारा डंडे से। बहुत ज़्यादा मुझे टॉर्चर किया जाता है। अभी मेरी डिलीवरी हुई है, मुझे टाइम पे खाना नहीं, पीना नहीं, हस्बैंड मारता है, मतलब एकदम मुझे बहुत ज़्यादा परेशान कर दिया है।
ये परेशानी किस वजह से कर रहे हैं वो लोग?
उनको कार चाहिए थी। मेरे पापा ने रॉयल फिट दी, बुलेट दी, मेरे पापा ने कार नहीं हो पाई और सब दहेज दिया, AC, fridge, washing machine, bed, cupboard, sofa, सब कुछ A to Z दिया, बस एक कार नहीं दी।
अभी आप लोग क्या चाह रहे हो?
मुझे मेरा बच्चा चाहिए था, बच्चा छीन लिया था, बच्चा नहीं दिया। हमने जाके कंप्लेन की तो साहब ने मुझे मेरा बच्चा तो दिला दिया है। अब देखते हैं आगे क्या करना है क्या नहीं।
आपके पति का और आपके ससुर का नाम क्या है?
मेरे पति का नाम है दीपेश वासु वाल्मीकि, ससुर जी का नाम है वासु गुरुचरण वाल्मीकि।
अब इनके बारे में आपने इस विषय के बारे में आपने पुलिस में कंप्लेंट वगैरह की है?
हाँ, अभी हम गए थे कंप्लेन करने के लिए। ये एडमिट है, स्टेटमेंट इसका लेंगे पहले, फिर कंप्लेंट लिखेंगे।
क्या नाम है आपका?
ज्योति दीपेश वाल्मीकि।
सर, 27 जानेवारी 2023ला माझी बहीणचा लगीन झाला होता आणि स्टार्टिंगपासून तिला मेंटली टॉर्चर करत होते. हुंडासाठी कार का नाही दिली, हे काय नाही दिलं, सगळं म्हणजे. आणि आम्ही जेव्हा पण घरी जायचो तिला भेटायला नाही द्यायचे आणि तिला पण आमच्या घरी येऊ द्यायचे नाही ते. आणि हे नेमकं नेमकं म्हणजे स्टार्टिंगपासूनच स्टार्ट होतं. मग आताच 27 फेब्रुवारीला मला वाटतं, सॉरी, जानेवारीलाच माझ्या बहिणीला एक पोरगा झाला होता. मग आम्ही तिला भेटायला गेलो. आधी गेलतो आणि आता आज गेलतो की कारण की असं झालं होतं की एक वर्षाच्या आतच पहिला इन्सिडेंट तिच्यासोबत असं झालं होतं की तिला स्वतःहून त्यांनी फिनाईल त्याच्या तोंडात टाकलं तिला मारायला. मग नंतर थोडं दिवसाआधी आत्ताच आम्ही मला वाटतं मंगळवारची गोष्ट असेल, मंगळवार किंवा बुधवारची, तिला फाशी देत होते ते तिला मारायला.
मग हे आम्हाला जेव्हा माहिती पडलं तर आज आम्ही गेलो त्यांच्या घरी त्यांना भेटायला. मग जेव्हा आम्ही घरी गेलो त्यांनी आम्हाला हे बोललं की तुम्ही कार घेऊन का नाही आले. मग तेच आम्हाला बोलत होते, तेवढं तू तू मैं मैं स्टार्ट झाली आणि त्यांनी आम्हाला मारायला स्टार्ट केलं. आम्हाला पण
म्हणजे काय नेमकं त्यांना काय हवं होतं?
त्यांना हुंडा हवं होतं, हुंडामध्ये कार बोलत होते, कार का नाही दिली.
हुंडामध्ये काय?
आम्ही बुलेट बाईक दिली होती तरी पण ते कारसाठी बोलत होते आणि तिला एवढा त्रास देत होते. आम्ही तरी पण सोडून आता आज गेलो की तिला घेऊन यायला. मग ते काय बोलत होते, आम्ही पोरं नाही देणार तुम्हाला, तुम्ही मुलगी घेऊन जावा. आणि मुली बोल आमची माझी बहीण बोलत होती आम्हाला, मला माझा पोरा द्या मला. मग ते बोलले आम्ही देणार नाही, तुम्ही निघा इथून. मग त्याच आम्ही तेच बोलत होते, त्याच्यात त्यांनी मारायला स्टार्ट केलं आणि माझे जेवढे घरचे होते सगळ्यांना मारलं. मग त्याच्यात
काय त्याच्या हातात काय हत्यार होता?
पाईप होता, मला वाटतं पाईप होता, दंडा होता की काय होतं. त्यांनी मला वाटते ते सासर आहे ना त्यांनी मारलं आहे, सासर किंवा त्या पोरांनी, जो माझ्या बहिणीचा नवरा आहे ना त्यांनी ते घेऊन आले. आता मी पण त्या गुण म्हणजे काय हे बोलतो ना आपण, त्याच्यात मला काही सुचलं नाही कोण मारलं, पण मला माहिती आहे त्यांनी कोणाला तरी मारलं आहे, सासऱ्याने किंवा पोराने. आणि लय म्हणजे इथे हाताला मारलं, मग त्यांनी डायरेक्ट डोक्याला मारलं. मग त्याच्यात रक्त व्हायला लागलं तर आम्ही बाहेर आलो आणि तिला पोरीला पण घेऊन आलो आम्ही बाहेर. मग ते बोलले
मारहाण करणारे मधले कोण कोण आहेत, त्यांच्या नावं काय?
हां, मारहाण करणारे ते माझ्या बहिणीचा सासर वासुदेव वाल्मिकी आणि तिचा नवरा दीपेश वाल्मिकी आणि त्याचा पोरगाचा मोठा भाऊ तरुण वाल्मिकी आणि ते दोन्ही बहिणी पण होते आणि ती आई होती, पण मला त्यांचं नाव माहिती नाही आहे काय, ते पण होते त्याच्यात. आणि आमचे घरचे जेवढे होते सगळ्यांना मारलं, माझ्या डॅडीला, भावाला आणि भावाचा मित्र होता त्यालाही, आणि माझी ही होती माझी आत्या होती त्याला आणि त्याला त्याच्या पोराला पण मारलं.
ठीक आहे, नाव काय तुझं?
करण ब्रिजेश बैद नाव आहे माझं.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.